जुळे सोलापूरच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कल्याणनगर येथे नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. येथे पंच्याण्णव वर्षांच्या आजी, तरुणाई आणि गृहिणी वर्ग, नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. यावेळी अनेक मतदारांनी Solapur Tarun Bharat digital news चॅनलला प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, मी चेतन चौधरी. आज अ, प्रभाग क्रमांक चोवीस येथून मैंने मध्ये मधून मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सगळी कामं सोडून पहिल्यांदा सर्वांनीच माझ्यातर्फे तुम्हाला आवाहन करतो सर्व मतदारांना की सर्वांनी कामं सोडून पहिला मतदानाचा हक्क बजावा. पुढचे पाच वर्ष तुम्हाला नंतर ओरडायची संधी मिळणार नाही. हाच अ, वेळ आहे की तुम्ही मतदान करून योग्य उमेदवाराची निवड करावी.
जिचं हां.
सासूबाई आहेत माझ्या, पंच्याण्णव प्लस शहाण्णव वर्ष लागलेलं आहे आणि मतदानाचं फार महत्त्व आहे त्यांना. कालपासूनच लागलेत, कधी जायचं आपण, कधी जायचं. आणि
कुठून आलात?
इथे टेलिग्राफ सोसायटी, बिजापूर रोड.
ठीक.
साहेब आलेत, साहेब मी आलो घेऊन.